या बाहेरच्या शिप आहेत आणि त्यानंतर मग इंडियामध्ये दारूखान्यामध्ये आणल्या जातात या शिप. पडलोय, अरे बापरे, हे बघा काय खतरनाक अवस्था झालेली आहे याची. पूर्ण शिप बघा कशी झालेली आहे. ही बघा केवढी मोठी शिफ्ट आहे बघा, इथून तुम्हाला दाखवतो. खूप मोठे भंगार आहे, ही पण शिप भंगारमध्ये आहे. ट्रेनची अवस्था बघा काय झालेली आहे, पूर्ण भंगार झालेली आहे. नाव पण दिसते, पुसट पुसट नाव दिसते. प्रेरणा शॉट म्हणून नाव आहे ह्या बोटीचं. हे बघा, ही पण अशी बोट पडलेली आहे, जंग लागलेला पूर्ण आणि भंगारमध्ये जायला I think त्याच्या. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्व? I hope सर्व ठीक असणार. गुढीपाडवाच्या ब्लॉगला तुम्ही सर्वांनी प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार. आपल्या त्या व्हिडिओला 50,000 व्ह्यू गेलेले, त्याच्याबद्दल सर्वांचे अभिनंदन. आणि आज आपण आलो आहोत दारूखान्यामध्ये. दारूखान्यामध्ये इथे खूप शिप वगैरे लागलेले असतात. मी तुम्हाला शिप वगैरे दाखवतो थोड्याफार, त्यानंतर आपण एक एक शिपमध्ये जाऊन इथे काय काय असतं काय नाही ते या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार असेल. तर तुम्ही जर या ब्लॉगमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो की इथे जहाजं जी जुनी जहाजं असतात ती या इथे कशी येतात आणि काय काय त्यांची अवस्था झालेली असते. चला मग या ब्लॉगला सुरुवात करूया आणि आपण बघूया काय काय अवस्था आहे त्या जहाजांची. हे बघा काय अवस्था झालेली आहे बोटींची. आतमध्ये पाणीसुद्धा आहे. बघूया आपल्याला आतमध्ये जायला मिळतंय का इथे या बोटीमध्ये. भेटलं, जायला भेटलं आपल्याला इथे आतमध्ये. हे बघा अवस्था दाखवतो. बोटीत चढलो आपण आता. हे बघा इथं खाली बघा काय खतरनाक झालेलं आहे बघा. पूर्ण जुन्या शिप आहे त्या. व इथून पण जायला रस्ता नाही, पण आतमध्ये पूर्ण पाणी आहे. या साईडला जायचा प्रयत्न करूया आपण. हे बघा बोटीमध्येच पाणी आहे. ही अवस्था बघा आणि पाणी बघा बोटीमध्ये. मालवाहक जहाज आहे, त्याच्यामध्ये पाणी. अवस्था बघा काय झाली. इथून इथून चालू शकत नाही. हे जहाजामध्ये आहोत आपण. वरती कॅबिन आहे, डेस्क आहे याचं. हे बघा दरवाजाची अवस्था बघा काय झाली, पूर्ण जंग झालेला आहे. ही I think आतमध्ये
चला मी आतमध्ये जाऊन
कॅबिन आहे याची. हे बघा किती अवस्था बेकार झालेली आहे. मध्ये भीती वाटते, थोडा अंधार पण आहे. हे बघा शिपमध्येच आहोत आपण आता. मालवाहक शिप आहे, ते डेंजर आहे खूप. बघा पाणी वगैरे आतमध्ये. आणि या शिपमधून आपण बाहेर आता पडलोय. अरे बापरे, हे बघा काय खतरनाक अवस्था झालेली आहे याची. पूर्ण शिप बघा कशी झालेली आहे.
एकदम फुल भंगार झालेली. ते कोणी येत पण नसेल. किती सालची असेल बोट कोणालाच माहिती नाही. त्या वरती डेस्क आहे याचा. अवस्था बघा ना, जंग पकडलाय पूर्ण, पापडी निघते ह्याची, पापडी निघायला लागली. हे आतमध्ये काय बघूया रे. इथून पाय टाकताना सावकाश, पण आतमध्ये जातोय आता बोटीच्या. खतरनाक आहे यार शॉट. बघा डेकची अवस्था बघा काय झाली. पाय पण सांभाळून द्यावा लागतं इथे. हे बघा, ते लहान मुलं आहेत खेळतात इथे. अशी अवस्था बघा बोटीची काय झाली. हे बघा, तर बोटीची रशी बघा किती मोठी आहे. अवस्था एकदम बिकट झालेली आहे बोटीची. ते कपडे वगैरे सुकत टाकलेत वरती. फुल टायटॅनिकचा जुना सीन आठवला मला. पाण्यामध्ये टायटॅनिक जशी झालेली. ऊपर जा सकते हैं, सीढ़ी से ऊपर जा सकते हैं. चला आपण लहान मुलांनी सांगितले वरती जायला, बघूया आपण वरती जाऊन आता. Oh, shit. हे बघा वरती आलोय आपण आता. वरची डेस्क बघा, तर अवस्थाच एकदम बेकार झालेली आहे बघा. ते कपडे पण तिथे सुकत टाकलेले आहेत. आणि ही मास्टर केबिन आहे. भीती तर वाटतेच खूप. ह्या केबिन मध्ये आतमध्ये जातोय आपण. हे बघा, ओ my God, he master steering आहे. ते स्टेअरिंग तुटलेली असते बघा. तुम्हाला बोलो ना, आतमध्ये स्विमिंग पूल झालाय पूर्ण. एकदम बेकार अवस्था झालेली आहे बोटीची. तर आपण बाहेर आलोय डेकच्या. हे बघा अवस्था बघा ना. त्याच्या बाजूला मगाशी शिप दाखवली ना, ती ही शिप. नाव पण दिसते त्या शिपचं. हे माहित नाही काय आहे, कमेंट्स करून सांगा याला काय बोलतात. I don't know काय आहे. इथून आतमध्ये अवस्था बघा किती बेकार झालेली आहे. इथून पूर्ण आतमध्ये पाणीच पाणी दिसतंय बघा. ते पडलेले ते दिसतात आतमध्ये. च्या वरती जायला आहे ना सीडी पण आहे, पण डेकच्या वरती जाऊ शकत नाही. अवस्था खूप बेकार आहे. काचावर पूर्ण जंग पकडले. हे बघा, आता आपण खाली उतरण्याचा प्रयत्न करूया. एकदम टील झालेली आहे बोट, त्या साईडला लेफ्ट साईडला पडलेली आहे आणि पोरं खेळतात.
हे बघा, पूर्ण खराब झाले, पूर्ण एकदम बिकट अवस्था झालेली आहे. इथून चालताना पण भीती वाटते. इथे सीडी ठेवलेली आहे आतमध्ये जायला. आता इथून आपण बाहेर पडलो. हे बघा, पूर्ण एकदम दाखवतो तुम्हाला एकदा पुन्हा एकदा. ते लहान लहान मुलं पण खेळतात तिथे. अवस्था खूप बेकार आहे बघा. बघा बघा काय अवस्था झालेली आहे बोटींची, पूर्ण शिप खराब झाले. ही बघा, ही एक शिप इथे लावलेली आहे. बस दाखवतो पूर्ण. इथून जाण्यासाठी आहे आतमध्ये जागा. पूर्ण बंद पडलेली शिप आहे. इथं काम चालू आहे शिपचं. बघ किती मोठी आहे. ही पण एक टग बोट आहे. हे बघा, काम चालू आहे. पुढे दाखवतो मी तुम्हाला काम कसं चालू आहे. हे बघा, पूर्ण लोखंडाची शिफ्ट आहे. बघूया आतमध्ये जाऊन बघूया, आपल्याला भेटते का व्हिडिओ बनवायला. मध्ये आलो ना, हे बघा इथे काम चालू आहे. हे बघा, फॅब्रिकेशन वर्क चालू आहे इथे. ही मोठी शिपच आहे, पूर्ण शिप आहे, तर फॅब्रिकेशनचं काम चालू आहे. एवढी लॉंग अशी त्या कोपऱ्यापर्यंत अशी बोट आहे, फॅब्रिकेशन वर्क चालू आहे. ये कभी तक बन के तैयार होएगा? ये
मालूम होगा।
ये जुना जुना बोट है क्या? ये जुना शिप है, जुना शिप है, वो काम चालू है.
उधर जाएंगे तो बंद
ये जुनी बोट है. इसमें क्या जाता था? ये बोट में, बोट में क्या जाता था? माल वाहक है ना, माल वाहक आहे. त्यामध्ये कंटेनर वगैरे जातात या बोटमध्ये. आता सध्या काम चालू आहे या बोटीचं. हे बघा, खूप मोठी बोट आहे. इकडे सुद्धा काम चालू आहे.
हे बघा, इथं जी शिप आलेली आहे ना, इथे वाळू वगैरे आणण्याची ही शिप काम करते. आता सध्या तरी बंद आहे. याच्यामध्ये एक एक खणामध्ये वाळू ठेवली जाते. इथे रेती वगैरे जे घरकामासाठी रेती लागते ना, ते मालवाहू जहाज आहे. आता जी तुम्ही शिप बघत आहात ही क्रेन शिप आहे. हे बघा, ही क्रेन आहे, बंदच आहे. तुम्हाला दाखवतो पूर्ण शिप ही कशी आहे ती. पूर्ण मोठी शिप आहे, इथून इथून पूर्ण अशी आहे. आता बंद आहे ही शिप, म्हणजे ही आउट ऑफ इंडिया असते ही शिप. आणि क्रेन आहे बघा, पूर्ण बंद पडलेली आहे. तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. क्रेनची अवस्था बघा काय झालेली आहे, पूर्ण भंगार झालेली आहे. खूप मोठी क्रेन आहे. बघा शिपची काय अवस्था झालेली आहे. दारूखान्यामध्ये आहे ना, या शिप अशा ज्या भंगार शिप झालेल्या असतात ना, ज्या भंगारमध्ये टाकल्या असतात त्या या शिप आहेत. ते बघा, पूर्ण दाखवतो तुम्हाला शिपची. पूर्ण टायटॅनिक सारखं वाटतंय सर्व. ही बघा केवढी मोठी शिफ्ट आहे बघा, इथून तुम्हाला दाखवतो. खूप मोठी भंगार आहे. ही पण शिप भंगारमध्ये आहे. त्याच्या पलीकडे एक ती व्हाईट दिसते ना, ती सुद्धा एक शिपच आहे, ती पण भंगारमध्ये आहे. सर्व अवस्था बघा काय झालंय. हे काळामध्ये असं असेल की या बाहेरच्या शिप आहेत आणि त्यानंतर मग इंडियामध्ये दारूखान्यामध्ये आणल्या जातात या शिप. हे बघा, खूप बेकार अवस्था झालेली आहे शिपची. तुम्हाला झूम करून दाखवतो, अवस्था बघा. बाजूला सुद्धा बोट ठेवलेली आहे ना, ही शिप आहे, ती पण रिपेअरिंगसाठी आलेली आहे. बघा याची अवस्था बघा किती बेकार झालेली आहे. बघा झूम करून दाखवतो मी तुम्हाला. नाव पण दिसते, पुसट पुसट नाव दिसते. प्रेरणा शॉट म्हणून नाव आहे ह्या बोटीचं. ते छोट्या छोट्या सुद्धा बोट आहेत ज्या फिशिंगसाठी यूज करतात. इथले कोळी बांधव आहेत ना, फिशिंगसाठी यूज करतात या छोट्या बोटीत. ही बघा, ही पण अशी बोट पडलेली आहे, जंग लागलेला पूर्ण आणि भंगारमध्ये जायला I think. त्याच्या बाजूला धर्मासागर बोट आहे. केबिन वगैरे बघा, त्याचं काम चालू आहे आतमध्ये.
पार्टी बोटचं काम चालू आहे बघा, पार्टी बोट. शीतल नावाची बोट आहे, याची पण अवस्था बघा. तर या पण बोटीचं काम चालू झालं आहे आता. त्यांच्या बाजूला सितारा नावाची बोट आहे बघा. गेटवे ऑफ इंडियाला ज्या बोटी चालतात ना पॅसेंजर शिप, त्यांची कामं इथे चालू आहेत बघा. हे बघा, तिकडून त्या साईडून तुम्हाला दाखवतोय, वर्क चालू आहे. हे बघा, या पण शिपचं काम चालू आहे. पॅसेंजर बोट आहे, ज्या गेटवे ऑफ इंडियाला वगैरे चालतात ना, त्या बोटची कामं चालू आहे तिथे. इकडे अमन नावाची बोट आहे बघा, दाखवतो मी तुम्हाला. ही भले मोठी बोट आहे ही, तिथं सुद्धा काम चालू आहे. कलर वर्क वगैरे चालू आहे, कलर पडलेला आहे खाली, कलर वर्क चालू आहे. एकदम जुनी बोट आहे ही, काय युजच नाही या बोटचा. पूर्ण लाकूड आहे या बोटीमध्ये, सडले पूर्ण बोट, नाव पण दिसत नाही बोटीचं. चला मग मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता बघायला मिळालं की दारूखान्यामध्ये आपल्याला बोटी वगैरे त्यांची अवस्था वगैरे काय ती बघायला मिळाली. तुम्ही शेवटपर्यंत या ब्लॉगमध्ये थांबल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला मग भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. साईराम.